सो सर्वांना सर्वांचं मी अभिनंदन करतो. अ, आपली ही जी बॅच आहे वन एटी वन नंबरची, ती आज कंप्लीट होती आहे आणि या बॅचमध्ये जे कोणी कंप्लीट क्लास केलेला आहे त्यांचा आज आपण फीडबॅक घेतो आहे. हा फीडबॅक कसा असतो हे पहिले डिफाईन करतो की आपण दहा दिवस पहिले लाईव्ह मार्केट प्रॅक्टिस घेतो. म्हणजे लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला दहा दिवसात काय काय यायला पाहिजे आणि ॲक्च्युली तुमच्या स्किल्स कशा डेव्हलप व्हायला पाहिजे हे आपण कवर करतो. आणि उरलेले जे दिवस आहे त्याला पाच दिवस किंवा दहा दिवसात सुद्धा तो कंटेंट पूर्ण होतो. तेव्हा मी तुम्हाला लेवल जे आहे ते शिकवतो. लेवलचा अर्थ हाच की तुम्हाला एंट्री घेताना कॉन्फिडन्स पाहिजे की मी त्या लेवलला एंट्री करतो ते राईट आहे का रॉंग आहे. तर आपले सर आहे ते त्यांचं इंट्रोडक्शन देणार आणि त्यांचा फीडबॅक ते सांगणार. सर सांगा.
धन्यवाद. माझं नाव शशिकांत आव्हाड. गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही परफेक्ट ट्रेडर या क्लासमध्ये क्लास करत आहोत. तर सरांच्या शिकवण्याचं एक लॉजिक एक वेगळंच आम्हाला बघायला भेटलं की कोणतीही गोष्ट त्यांनी प्रॅक्टिसने आमच्याकडून करून घेतली. जर येत नसेल तर पुन्हा पुन्हा ती रिपीट केल्याशिवाय आम्हाला पुढचा सिलेबस त्यांनी शिकवलंच नाही. असं करीत करीत त्यांनी पूर्ण आमच्याकडून वधून घेतलं आणि नोट्स पूर्ण क्लिअर करून घेऊन आम्हाला जो पार्ट आला तरच ते पुढचं शिकवायचे.
हां,
ही त्यांची मेथड मला आवडली. आणि सर्व विद्यार्थ्यांमध्ये एखाद्याला विद्यार्थ्याला जरी आला नाही तर त्याचं होईपर्यंत आमचंसुद्धा रिपीट करून घेतलं.
येस येस बरोबर.
आणि अशा सर्व एकदम बारकाईने आम्हाला त्यांनी फॉरेक्स मार्केटमध्ये काय बारकावे असतात, कुठं आपला स्टॉप लॉस पाहिजे, कुठं एंट्री, या अतिशय योग्य पद्धतीने आम्हाला शिकवलं. आणि आम्हाला अतिशय आनंद होत आहे की आम्हाला पहिले ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस आम्हाला एक शंका होती आम्हाला येईल की नाही, परंतु त्यांच्या शिकवण्याची मेथड ही नाशिक जिल्ह्यात मी म्हणेल का कोणाकडे नसेल अशा इतक्या उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी आम्हाला ट्रेन केलं. त्याबद्दल मी आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं सरांचे हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
बा जर या याही पुढे कोणाला क्लास करायचा असेल तर मला वाटत नाही की परफेक्ट ट्रेडरशिवाय आपण कुठं क्लास करावा. इथं जे तुम्हाला मिळेल ते तुम्हाला कुठंच मिळणार नाही, असं मी माझं वैयक्तिक मत इथं मांडतो आणि थांबतो. जय हिंद.
Thank you sir, धन्यवाद. स्टॉप.